पुणे महानगरपालिकेने शिवद्रोही राहुल सोलापूरकरची महानगरपालिकेच्या समितीवर नियुक्ती करणं म्हणजे महापुरुषांच्या बदनामी करणाऱ्यांचं समर्थन करणं किंवा राहुल सोलापूरकरच्या पाठीवर शाबासकी देण्याचा हा सगळा प्रकार आहे. राज्य सरकार असेल, पुणे महानगरपालिका असेल किंवा पुण्यातले नेते असतील, यांना जर राहुल सोलापूरकरने छत्रपती शिवाजी महाराजांची बदनामी केली, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची बदनामी करून सुद्धा जर अशा व्यक्तीचं नाव त्या ठिकाणी महानगरपालिकेला पाठवतात, समितीमध्ये नियुक्ती करतात, याचा अर्थ राहुल सोलापूरकरचे आणि सत्ताधाऱ्यांचे फार घनिष्ठ संबंध आहेत. राहुल सोलापूरकर हा RSSचा तर आहेच, भाजपचा कार्यकर्ता आहेच, परंतु त्यांनी जी काही बदनामी केलेली आहे या वाचाळ वीरांच्या पाठीशी सरकार, मुख्यमंत्री खंबीरपणे पाठीशी आहे. म्हणजे तो प्रशांत कोरटकर असेल किंवा राहुल सोलापूरकर असेल, महापुरुषांची जाहीर बदनामी करतात आणि गुन्हेगारांनाच पोलीस संरक्षण मिळतं आणि पोलीस संरक्षण मिळून पोलिसांच्या हातावर तुरी देऊन जर हे नराधम फरार होत असतील, याचा अर्थ सगळ्यांची मिलीभगत आहे. तात्काळ राहुल सोलापूरकरची ज्यांनी नियुक्ती केली त्यांना महानगरपालिकेच्या सेवेतून बडतर्फ करावं अशी संभाजी ब्रिगेडची मागणी आहे. आणि राहुल सोलापूरकर हा शिवद्रोही आहे, यासाठी जर सरकार वेगळ्या वेगळ्या समित्यामध्ये नियुक्ती करण्यासाठी किंवा उद्या एखादा पुरस्कार सुद्धा सरकारने जर राहुल सोलापूरकरला दिला, आमदार किंवा खासदार जर केलं तर महाराष्ट्रामध्ये वेगळं वाटायला नको. सरकार शिवद्रोहींच्या पाठीशी जर असेल, अत्यंत दुर्दैवी आहे. तात्काळ राहुल सोलापूरकरची हकालपट्टी करा आणि त्या शिवद्रोही प्रशांत कोरटकरला तात्काळ अटक करा अशी संभाजी ब्रिगेडची मागणी आहे.